नमस्कार सगळ्यांना. आज मा मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. तर मी अशा पद्धतीने बघा पूजा केलेली आहे. पहिले रांगोळी दाखवते तुम्हाला. रांगोळी मी अशी एवढी काय भारी नाही काढलेली, आपली सिंपल काढलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सिंपल रांगोळी काढलेली आहे. आज मी महालक्ष्मीचं नाव काढलेलं आहे. पुढे ते प्रसन्न लिहायचं विसरले, कारण मोठी रांगोळी होत होती, त्यामुळं थोडं महालक्ष्मीचंच नाव लिहिलं. आणि फुलं असे पाकळ्या करून हे केलं, छान दिसतं ते पाकळ्या असं हे पसरल्या ना, थोडीच फुलं होती त्यामुळं फुलं पण एवढे महाग झाले, त्यामुळं थोडेच आणले. आणि मार्केटला गेलं तर भेटतात स्वस्त, नाही असं नाही, भेटतात स्वस्त, खूप चांगले भेटतात फुलं आणि खूप छान छान पण असतात, कलरफुल असतात, पण जायला वेळ नाही मिळाला. तर आता बघा तुम्ही बघू शकता माझी पूजा झालेली आहे, सगळं झालेलं आहे माझं अगदी. आणि आज मी लक्ष्मीला मंगळसूत्र बघू शकता तुम्ही, काळ्या मण्यांचं घातलेलं आहे. काळ्या मण्यांचं मंगळसूत्र ना खूप छान दिसतं लक्ष्मीला, खूप. बघा तुम्ही, बघा बघा जवळून किती सुंदर दिसतंय ना, मस्त दिसतंय. आणि ओटी पण भरलेली आहे मी. ह्यावेळेला पण मी पैसे थोडे वाढवून ठेवलेले आहेत, कारण थोडे वाढवून ठेवायचे म्हणजे आपली तेवढीच भरभराट होत राहते. पैशांचा नेहमी मान ठेवला पाहिजे. पैसे, लक्ष्मी ही पैशांच्या म्हणजे प्रत्येक माणसाच्या रूपानेच असते देव आणि लक्ष्मी आणि लक्ष्मी नारायण आणि गौरीशंकर यांचा एक प्रत्येक माणसामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यासोबत असतात, म्हणून प्रत्येक गोष्टीचा आपण मान ठेवला पाहिजे आणि सगळं मंगलमय झालं पाहिजे आपल्या घरामध्ये, अशी देवी लक्ष्मीजवळ प्रार्थना करायची. आपण पैशाचा, अन्नाचा, मेन म्हणजे कोणत्या माणसाचा पण अपमान नाही करायचा. प्रत्येक मुलीमध्ये, आईमध्ये, बहिणीमध्ये, वहिनीमध्ये, सुनेमध्ये, सासूमध्ये, प्रत्येक प्रत्येक स्त्रीमध्ये लक्ष्मी आहे. त्यामुळे स्त्रिया स्त्रियांचा पहिला मान ठेवा, तरच लक्ष्मी आपल्या प्रसन्न राहील. मी एक आवर्जून सांगते की काही लोक घरातल्या बायकांना म्हणजे सुनांना असं कोणत्या ना कोणत्या कारणाने छळत राहतात, तर तुम्ही प्लीज तसं करू नका, प्लीज प्लीज तसं कोणीच करू नका. कारण का आपलं आपलं जर प्रगती व्हायला पाहिजे तर आपण या गोष्टी टाळल्याच पाहिजे. अजिबात बायकांना त्रास द्यायचा नाही, तरच लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न राहते. आपलं घर संतती संपत्तीने भरतं आणि एक सुख समृद्धीने एक सुख सुख समृद्धी नांदते आपल्या घरामध्ये, म्हणजे कशाचीच कमी राहत नाही. देवी वास्तव्य करते आपल्या घरामध्ये. त्यामुळे पहिला बायकांचा मान ठेवा, स्त्रियांचा मान ठेवा. सगळं झालेलं आहे, आरती पण करून झालेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.